Ruhi, तुला कसं वाटतंय? हे पूर्ण नैवेद्य बनवलेलं आहे गणपती.
नमस्कार मित्रांनो, welcome to our new video. तर आम्ही चाललो आता गणपतीच्या आगमनासाठी, गणपती बाप्पा आणायला. बाबू, आपण काय आणणार आहे?
पापा.
गणपती बाप्पा. तर आता पूजा काय करते, गणपतीची पावलं उठवते आणि तुम्हाला दाखवतो की आमच्यावर गणपती आणायला कोण कोण येते.
पावलं उठवते.
तर माझी आई, तुम्ही प्राचीला बघितलं असेल रक्षाबंधनच्या ब्लॉगमध्ये, आणि माझ्या काकाची मुलगी, तुम्ही लास्ट ब्लॉगमध्ये पियुषला बघितलेलं ना, त्याची सख्खी बहीण. <laughs> तर आम्ही हे सगळे जाणार आहे गणपतीच्या आगमनासाठी. तर पूजा ना अशी गणपतीचे पावलं असतात उठवायची, तर ती आता उठवते. आता आणताना रेड ना कलर आणि जाताना व्हाईट.
तर अशा प्रकारे मी पावलं काढलेली आहेत, तुम्ही बघू शकता. आणि इथे मकरमध्ये गणपती बसणार आहे. चला चला, टोपी घेतली, बॅग प्राची आहे घे.
टोपी हो घेतली, हा कपडे वगैरे घेतले. असा पहिले पाठ ठेव, तर असा पहिले पाठ ठेवायला लागतो आणि चिठ्ठी दिली आहे आणि इथून आतमध्ये मूर्ती आहे आपली, ती आता थोड्या वेळात येईल. मोरया. खूप सुंदर सुंदर मूर्ती आहे. तर आपल्या बाप्पाची मूर्ती आलेली आहे अशा प्रकारे. बाबू, आपला बाप्पा आहे ना?
आमचा बाप्पा आलेला आहे. राहुल आरती करतोय बाप्पाची.
ती बघ, रुही बघ.
ती खुश आहे.
खूप खुश आहे. हा हे घे ना बांधून.
काय करतात ते आता?
हे वरती टाक, गणपतीच्या वरती टाकतात ते, डोक्यावरती झाकून नेतात ना गणपती, त्याच्यामुळे हा गणपती हे करतात.
अच्छा,
आई बघ, चला निघायचं आपण, निघायचं आपण, चला.
चला चला
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. माझी पोरगी इथे खुश आहे, सोड तिला.
चला,
मोरया.
मोरया मोरया.
काय रुही, काय बोलायचं?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया, मोरया रे
गणपती बाप्पा
मोरया, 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 मोरया,
मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा बाप्पा बाप्पा
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया
मोरया, मोरया.
मोरया मोरया.
आणि त्याचे पाय धु. आणि ते पाणी जरा पाणी डोळ्याला लाव.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया,
बाबू छत्री उचल आपल्या जिथे गणपती बाप्पा ठेवायचे. हम्म?
इथे ठेवायचे, इथे.
इथे ठेवायचं आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
ए बस रे बाळा.
ही अशी छान आमची मूर्ती आहे. रुही, तुला कसं वाटतंय? रुही
बाबू, तुला आवडले बाप्पा? आपण चॉईस करायला गेलेलो ना. तू काय बघते? गणपती बाप्पा मोरया.
जेवणामुळे माझी अवस्था खराब दिसते, बट मी दाखवते रुहीने किती छान रांगोळी काढली आहे. रुही बाबू, तू काय करते आहे? काय काढते आहे? पेंटिंग नाही बेटा, रांगोळी, फ्लावर लांग रांगोळी. खूप छान ग रुही, तुला कोणी शिकवलं ग? माऊने शिकवलं. मस्तच काढल्या माझ्या बाबूने. वाव. प्राची माऊ तुला हेल्प करते. खूप छान असे दोघी रांगोळी काढतात, माऊ आणि रुई. राहुल काय करतोय?
पूजा गणपतीची प्रतिष्ठापना. ओम श्री महागणपती ओम श्री महागणपती नमः.
राहुल दरवर्षी स्वतःच करतो.
धूप समर्पयामि.
तर आमची जस्ट गणपतीची पूजा झाली आहे. मी मला ऑलमोस्ट टू आवर्स झाले गणपतीची पूजा करायला, कारण की मी स्वतः पूजा करतो. आम्ही असं काही जंगम नाही तर भट वगैरे बोलवत नाही. तर आता जस्ट पूजा झाली, आता आम्ही सगळे आरती आरती करू आणि गणपतीला नैवेद्य दाखवूया. गणपती बाप्पा सुंदर दिसतोय. इथे तीन फोकस लावलेत आणि असा गणपती आपला दिसतोय. गणपती बाप्पा हे एल ई डीमुळे ना थोडा इश्यू होतो. ठक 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 ठक. या साईडला आई मोदक बनवते आणि माझी सासूबाई पण. पूजा इथे चपाती चपाती का ग? ओके हां, तू चपाती बोललेली बरोबर, राईट.
पुऱ्या नको ना म्हणून चपाती.
<laughs> नाही बाबा.
मोदक दाखव मोदक.
आणि इथे आमचे सगळ्यांचे फेवरेट, म्हणजे माझेच आणि आमचे सगळ्यांचे फेवरेट, तुमच्या पण फेवरेट असणारच, मोदक बनतायत. आणि इथे रुही आमची गेम खेळते. से रुही हाय हाय. गणपती बाप्पाची पूजा केली मी, माझी झाली पूजा करून. हो, आता तू पाया पडशील ना गणपती बाप्पाच्या? तू गणपती बाप्पाच्या पाया पडशील ना रुही? ती गेम खेळण्यात एवढी बिझी आहे ना, मला इग्नोर करते. प्राची आणि रुहीनी बाहेर रांगोळी काढली आहे, मी बघितली नव्हती. वाव, खूप सुंदर काढली आहे रांगोळी. हे बघा. आणि मी इथे दरवेळी फुलांच्या माळा लावतो, पण यावेळी थोडं चेंज बोललो, घंटा लावूया. पूजाने नैवेद्यासाठी काय काय रेडी केलंय ते. ओके, तर काय काय रेडी झालंय?
मोदक रेडी झाले, चपाती, मिरची, बटाट्याची भाजी, डाळ, नंतर राईस, पापड, आळूवडी आणि हे व्हेज कोल्हापुरी.
वाव, अरे व्हेज कोल्हापुरी आज जरा डिफरंट आहे ना आपल्यासाठी.
हम्म हम्म ह्या वेळेस ह्या वेळेस जरा मेनू अजून छान आहे.
ओके, आणि मोदक बघा, हे सगळे गणपतीला म्हणजे किती आहे?
हे प्रसादाचे मोदक आहेत एकवीस एकवीस आणि हे दुसरे अजून बनतात.
एकवीस मोदक आहेत ना? हा हा हा, मनसोक्त मोदक खाणार.
हे बघ, शेंगा पण बनवल्यात.
शेंगा पण बनवल्यात, वा मस्त.
मी एकदा थाली बनवून पूर्ण दाखवते की काय काय बनलंय ते.
ओके, मग आपण आपल्याला आपल्याला आरती पण बनवायची, आरती पण करायची आहे.
माझा अवतार जरा खराब आहे, चेंज करायचंय मला, आरती पण करायची.
आणि आमची प्राची बघा काय छान रेडी झाली आहे, खूप छान दिसते रुही आणि प्राची मॅचिंग मॅचिंग झाले.
प्राची माहू रेडी आहे आणि रुही पण.
रुही दाखव कपडे तुझे.
आणि राऊंड करून राऊंड राऊंड करून दाखव राऊंड.
वा,
मी आता रेडी झालेली आहे. मी आता ड्रेस घातलाय because actually ना खूप दमली आहे मी. <laughs> राहुल नाही कर जेवण एवढे आयटम बनवेपर्यंत ना खूप किचनमध्ये उभी राहून माझे पाय दुखतात.
हो आम्ही पण खूप दमलोय. मला
सो मी ठरवलंय.
हे थांब ना, लाईट नाही येते. अशी कर, तू जास्त गोरी दिसते माझ्यापेक्षा, म्हणजे गोरीच आहे म्हणा, हा <laughs>
ओके ओके <laughs> तर आता ड्रेस घातलाय, पण मी टू थ्री आवर्स नंतर ठरवलंय की साडीमध्ये प्रॉपर अटार, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल इव्हिनिंगलाच.
म्हणजे इव्हिनिंगला बाबा थोडा आराम कर आता, जाम सकाळपासून धावपळ चालली आहे.
खूपच सकाळपासून जेवण किचनमध्येच उभी होती मी. आता थोडा फ्री टाइम मिळाला तर बोला आता ड्रेस घालून आरती करून घेऊया.
आणि काल पण सगळं सामान पूजानेच आणलं because मी काल खूप आजारी होतो,
तू बरं नाही तर ते करावंच लागेल ना ऍडजस्ट.
ताप वगैरे येत होता. शेवटी रात्री इंजेक्शन घेत घेऊन आलो डॉक्टरकडनं, कारण की गणपती आहे तर <laughs> बरोबर, मी कधी इंजेक्शन घेत नाही, बट आता गणपती होते तर आम्हाला काय घ्यावंच लागलं.
जो कधी इंजेक्शन घेत नाही.
आणि रुही बघा, रुही आप तुझ्या हातात काय आहे दाखव, कसे वाजतात वाच. जय देव जय देव असे करणार ना तू? Very good. चल आपण आरती करूया. ओके चल.
चला आपण आरती करून घेऊया.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, सारी शमले कर्म मालेगा, चरणी माहे भीमा उदरी जगा, जय देव नागन क्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वरमाळा गळा, कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, चंद्रभागे विठ्ठले माझे माऊली रे माझे माऊली, कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. आरती पुस्तक
हे पूर्ण नैवेद्य बनवलेलं आहे गणपतीसाठी आणि हे मोदक आणि हा आमचा बाप्पा.
थांब माझ्याकडे राहू दे, ते एल ई डी मुळे थोडं हे होतं दिसतं.
हा ब्लिंक होतोय.
तर आता इव्हिनिंग झाली आहे आणि कंटिन्युअस आमच्याकडे कोण ना कोणतरी येतच आहे पाहुणे गणपतीसाठी पाया पडायला, त्याच्यामुळे मी काय आम्हाला जास्त ब्लॉग नाही बनवता येते. जो सगळे असे कम्फर्टेबल नसतात ना कॅमेरासमोर. सो आणि तुम्ही बघू शकता सकाळी प्राची आणि रुही मॅचिंग मॅचिंग झालेले. आता इव्हिनिंगला इव्हिनिंगला पण त्यांनी मॅचिंग मॅचिंग केलंय, व्हाईट व्हाईट. रुही माऊ आणि तू मॅचिंग मॅचिंग आहे. ती टी व्हीमध्ये बिझी आहे, शेर लॅब्राडॉग. आणि इथे बघा माझी बायको पण काय सुंदर साडी घातली आहे तिने, छान दिसते. थांब जरा लांबून लांबून मला दिसत नाही, एक मिनिट त्यांना दाखवतो नाही प्रॉपर पुढे. बस बस बस. हा काय छान साडी घातली तिने. आणि माझी सासूबाई तोडीच तोडे, ते कमी नाही आहे बघा, ते बघणार नाही कॅमेरामध्ये.
<laughs>
आणि आता आमचं हे जेवण रेडी. आता मंडळी जुने जे आम्ही तिथे राहायचो ना दुसरीकडे, तर ते सगळे आज येणार आहेत आता, तर त्यांचीच वेट करतोय आणि त्याच्या अगोदर आम्ही आरती करून घेऊ.
चालेल, भिंत काळी नाही झाली पाहिजे.
टोपी लावलीच कोणी गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती सुख करता दुःख वार्ता विघ्ना सोडून या देती, दिंड्या पाचाता वैष्णव नाचती, केशवाची नामदेव वाघवाची नामदेव वावे वावाती, सामगायन करी गायन करा, स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद रामा काकवी रामा आरती तुकारामा, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले.